जन्मापासून एखादं मूल केवळ दुधावर जगतो यावर कदाचित कुणाचा विश्वास बसणार नाही, पण हे खरं आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील पोंभुर्णे तालुक्यातील जामखुर्द हे छोटूसं गाव. याच गावातील ही गोष्ट आहे. गुरुदास आणि सुनीता मडवी यांचा भुजंग नावाचा दिव्यांग मुलगा आहे. भुजंग हा गेली सतरा वर्ष केवळ दुधावर जगतोय आणि विशेष बाब म्हणजे त्याला आरोग्याच्या कोणत्याही तक्रारी नाही. जन्माला आल्यापासून त्यानं अन्नाचा एक कणसुद्धा खाल्लेला नाही असं त्याचं कुटुंबीय सांगतात.
राहते. भुजंग जन्मापासूनच दूधच घेते, कोणता फळ नाही खात, केळी नाही खात, कोणताच वस्तू भुजंग खाणार नाही. कोणता चिवडा दिला, कोणता वडा, भाकर पूर्ण कोणताच खात नाही. पोळी नाही, भाकर नाही, भात नाही, भाजी नाही, कोणत्याच त्या पोराला अन्न म्हणून कोणताच चालत नाही.
आज तो सतरा वर्षाचा आहे. भुजंगने कधी बिस्किट चॉकलेटच काय तर साधा भात वरण देखील खाल्ला नाही. तो केवळ जगतोय दुधावर. सकाळ संध्याकाळ पावशेर दुधावर तो आपला दिवस काढतोय. आर्थिक बाजू कमकुवत असलेले भुजंगचे आईवडील मोलमजुरी करतात, त्यामुळे पैशाची सतत चणचण भासते.
हा बचपनापासून दूधच पितो आणि अन्न वगैरे खात नाही, काहीच नाही, बिस्किटसुद्धा खात नाही. याला अशी गरज आहे की गव्हर्मेंटकडून काही मिळावं बा, योजना मिळावा, हे आपली अपेक्षा आहे.
अशातच कधी दूध घ्यायचे पैसे नसले तर भुजंग उपाशीच झोपतो. भुजंगला लिहिता वाचता येत नाही, पण तरीही त्याला जवळच्या देवडा येथील शाळेत दाखल केले असून तो दहावीत आहे.
सोळा वर्षाचा मुलगा फक्त आहारामध्ये दूध घेतो आणि बाकी काही घेत नाही आहे, ही गोष्ट थोडी विचित्र आहे. डॉक्टर या नात्याने मला सांगावंसं वाटतं की सोळा वर्षाच्या शरीराला आहाराच्या भर बऱ्याचशा गरजा असतात आणि शरीराच्या वाढीसाठी, मानसिक वाढीसाठी, शारीरिक वाढीसाठी आपल्याला न्यूट्रिशन पाहिजे असतं, विटॅमिन्स, मिनरल्स, प्रोटीन्स, कार्बोहायड्रेट आणि फॅट, म्हणजे आपण त्याला चरबीयुक्त अन्न पाय म्हणतो, ते सगळ्यांची गरज असते. तर दुधामध्ये या गोष्टी असतात पण फार थोड्या प्रमाणात असतात आणि आपल्या शरीराला बाकीच्या आहारातून भाजी, पोळी, वरण भात आणि इतर आहारातून आपल्याला सगळ्या गोष्टी घेण्याची गरज असते. त्यामुळे आणि व्हिडिओमध्ये असं दिसतंय की विकलांग आहे बाळ, पण तरीसुद्धा अशा वेळेस तर शरीराच्या जास्त गरजा असतात आणि ते पुरवण्यासाठी पोषक आहार घेणं अतिशय आवश्यक आहे.
वाचता लिहिता येत नसलं तरी बोललेलं त्याला सगळं कळतं. आपल्यानंतर आपल्या मुलाला कोण सांभाळणार, त्याचं पुढं काय होईल याची चिंता पालकांना सतत त्रस्त करते. त्यामुळे शासनानं त्याच्यासाठी काहीतरी करावं अशी मागणी भुजंगच्या पालकांनी केली आहे.